चला, लय काम आहे अजून. चला, लाईक करून घ्या आता पटापटा. दुसरा चालू केलाय आपला लाईव्ह, बंद केलता पहिला. जेवण झाले का? हो, झाले झाले झाले. फोन आला पिल्या, हा पल्ला तू फोन. झाले झाले, जेवण झाले. खायला चारा टाकायचा आहे. चला आता 3:30 वाजलेत. 3:30 झालेत ना? होय, 10 मिनिटं टाइम आहे का? खायला टाकायचा. आज चारा नाही, अजून शेण नाही. जरा पाहुणे रावळे आलते, वाट लावले. चला, लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. लाईव्हला लाईक करा आपल्या. लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. चला, लाईक करा. पिल्या पिल्या, खोक्यातलं साबण आणलं. चला, लाईक करा पटापटा, लाईक करून घ्या. हा? साबण दे ना आणून मला. लाईक करून घ्या पटापटा, लाईक करा.
होय. लाईक केला, धन्यवाद धन्यवाद. काय रे, खोक्यातला साबण जाग बघ.
जेवण झाले का? झाले झाले.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला, लाईव्हला लाईक करून घ्या.
दूध उत्पादक शेतकरी टाकतारा कारदारा.
माझा मोबाईल कुठे गेला? माझा मोबाईल कुठे गेला? एका जागेवर लावतो इथं.
एक नंबरला लाईक केला आहे.
केला का?
दंडवत प्रणाम. तुमच्याकडेच कॅमेरा लावलेला आहे, माझ्याकडे नाही.
दूध उत्पादक शेतकरी.
पिल्ल्यांनी आला.
मी टाकते की पण. उद्या दादा मोबाईल पडल. मी टाकते की पण.
बरं, इकडून लावा, इकडून.
तिथं इट आला होती.
दिसतंय का बघ त्या मोबाईल मध्ये?
तुझ्याकडे ना.
दूध उत्पादक शेतकरी टाकसारा काढधारा.
हो, दिसतंय का सगळे? कोणा कोणाला दिसतंय? पिल्याला बरोबर. पिला चाल.
शेतकरी म्हणायचंच नाही ना, अल्ली शेतकरी बादशाह बादशाह मारतील का?
काय करावं?
नंबर वन गाय आपली नंबर वन.
सर पळ पडता मोबाईल तुम्ही द्यावा.
कुठे इथं?
जा तिकडे बघ कुठं असं तिकडे पुढे बघ जा.
तू कुठे?
मोबाईल सांगितलं पटकन. आला का?
दूध उत्पादक शेतकरी टाकसारा काढधारा.
लक्ष
अख्ख्या गाय आता बांधायच्या, खायला टाकायचंय बघा अख्ख्यांनी.
काम सुरू झालं आता आपलं.
हो का, गाय आपल्या वंड्यांच्या बच्चा आहे बघा. हो का, हिचं नाव बांडी आहे.
दिसतंय का रे?
हो का, असं आपलं शेड बघून झालं. एकच नंबर.
हा, बघू दे आधी कसं
स्वच्छता, स्वच्छता पाळायची. आपल्या गायांखाली उजेड होत नाही पुन्हा मग.
दिसतंय.
काल फोन केलता मी दाजीला. हा, दिसतंय दिसतंय दिसतंय. वाचते वाचते कमेंट तुमच्या.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
हो का, ह्या अख्ख्या
नाही पडला, नाही बघायचं का तुम्हाला?
व्हिडिओ दाखवा मला सांग.
हो का, ह्या गाया आहेत ना, ह्यांच्या खाली अशी स्वच्छता पाळायची
काय म्हणतो
घ्या.
आणि म्हणजे गोचिड होत नाहीत आपल्या गायांना. म्हणजे आपल्या गाय स्वच्छ राहते तर आपल्या गायांना काही दुखण्याचा आजार बिजार काय होत नाही. आपल्या गाय स्वच्छ.
हे बघ, दिसतंय का सगळं?
कोण काढला?
सगळं सगळं शेड दिसतंय का?
हा हा, नाही दिसत, निम्मच दिसतंय. इकडलं दाखवा की आपलं.
तिकडं नाही दाखवायचं.
हो दादा.
हा, नाही दिसत पूर्ण, नाही
तिकडं आता काय, इकडे काय, तिकडं काय दाखवायचं? हा
दादा, मागाच्या सारखं शिवा
दिसत.
हा
मागाच्या.
एक बाजू दिसते आणि मधली बाजू दिसते.
हा, आता
थांबा एक मिनिट.
आता
थांबा, दिसत नाहीये तिथं.
हा हा, ओके, असंच पाहिजे. हा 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 हा.
दोन्ही काढा दिसते का आता? अक्षर
हो का, आता गाया बांधायचं काम चालू या. दूध दूध
वाचता वाचता चला.
चला, लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
लाईव्हला शेतकऱ्याच्या लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
पिलर
कुणी इकडे बघा आपल्या गाया. गायांखाली आपली स्वच्छता पाळली पाहिजे. हो का, किती स्वच्छता आहे, फक्त शेण थोडं निघले. आता आमचं शेणखत तिकडे चालाय, टाकायचं चालू आहे. आमची गाय बघा, गाया बाहेर जायचं काम चालू आहे. स्वच्छता पाळली की आपल्या गायांना गुचिड होत नाही, आपल्या गायांना आजार होत नाही, काय होत नाही.
पिलर चला.
आणि लाईक करायचं काही विसरू नका.
हाय.
धन्यवाद. नाही
काल कोणी फोन केलता तुम्हाला?
काय फोन केलता कुणीतरी
होय
हा
आपल्याला. हो का, अशा गाया दाखवा.
काल तुम्हाला कोणी फोन केलता?
तुम्हाला वाटलं एवढीशी छोटी पोरगी, त्या पोरगीच लय
केलता का?
हा, फोन केलता काल, तुम्ही बाहेर गेलतो.
बाहेर होती काय, मग मला पण काय येत नाही काय, मी बी काय येडीच आहे.
गपकी गपकी. काल दाजी
काल बाहेर गेलतो मी, तुमचा फोन आला म्हणलं मग हाय करतो रिटर्न, पण मला बाहेर बाहेर जायचं असल्यामुळे मग मी बाहेर गेलतो काल पाच मावळा यायला.
उशीर झालता, दाराचा काय निघाल. दाजी म्हणतात लक्षात नाही, लक्षात नाही. हा
हॅलो हॅलो, अख्ख्यांना माझा नमस्कार.
बघा, बारकी चिटुकली कसं काय बोलती आपली. चला कमेंट करा पटापटा.
लाईक करा माझ्यासाठी, लाईक करा बरं का, शेअर करा माझ्यासाठी. हा, बघा केव्हा आपला वारका बाकी आहे.
दाजी, आता गाया मार्गावर आली आहे, केव्हा भरायची आणि दादा?
जाऊ,
केव्हा भरायची, केव्हा भरायची? आता माझ्या आली ह्याच्यावर बोला तरी.
आज आली का केव्हा आली मला सांगा बरं. आज आली असली तर उद्या संध्याकाळी भरायची.
आत्ता आली आत्ता.
आता आली तर उद्या संध्याकाळी ह्या टायमाला भरा, आता नका भरू.
उद्याच्याला भरायची, लगेच लगेच नाही भरून घ्यायची.
हो का, ही आपली गाय.
लगेच नाही भरायची.
हो का, किती छान आहे बघा, किती स्वच्छता. आणि हो का, रोज चार ही दोन टाइम स्वच्छता पाहिली पाहिजे, सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा. हो का, आपली स्वच्छता. आता स्वच्छता आपली चालू झाली आहे. चला बरं गाया बांधायला.
<laughs>
म्हणजे आता वच्छ आहे.
अगं सगळे म्हणत्या सूर्यला यात्रा होय.
मी काय आता बाई, चांगलं सांगते.
शारेक्स पावडर घ्यायची, शारेक्स पावडर.
शहरेक्स चारा शहरेक्स.
हा.
बाबा, हिला बांधा बरं. आपल्याला एवढं गाया बांधायचं जमत नाही, फक्त आपण सोडून देतो. फक्त गाया अशा बांधायच्या, सोडून द्यायच्या.
चला, लाईक करून घ्या पटापटा.
आणि माझ्यासाठी लाईक करायचं बरं का, सांगते मग.
<laughs>
पोरगीला डेंजर आहे, आई बापा डेंजर नाही असं नाही. 2 तास झालं आली उपाय.
ही का नाही, ही का नाही, ही ही
हा बस, नाही नाही बघितली. 2 तास आली उपाय सांगा, 2 तास झालं.
2 तास उद्या संध्याकाळच्या भरा.
झाडावंच लागतंय, झाडावंच लागतंय. तू जाते का? मी भरू का?
उद्याच्याला भरायची, उद्याच्याला. आणि शारेक्स पावडर द्यायची पूर्णपणे तिला.
साधा भरा म्हणा.
शारीरिक पांढरं
आणि साधं भरून टाका, साधं. भारीतलं नाही भरायचं, हलकं भरून टाकायचं, म्हणजे पटकन जात धरती काय. चला, लाईव्हला लाईक बघा पटापटा.
माझ्यासाठी लाईव्हला लाईट. ए भया मारची.
लाईव्हला लाईक करून घ्या आपल्याला पटापटा.
आपला घरचा बक्या आहे, बक्या. याला बक्या डाव मारायचं, बक्या डाव. आणि स्वच्छता चालली पाहिजे. गरीब शेतकऱ्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन असलं तर
हाय नको हे म्हशी आहे.
बस झालं, बस झालं.
आणि नवीन असलं तर सब करून घ्या. मुर्गीतले वाय घेतले काय?
लाईव्हला लाईक करून घ्या.
खोटं बोलायचं नाही. आता कुठी टाकायची गायांना सुरुवात झाली आता.
दाजी, तुमच्याकडे मुक्त गोठा नाही का?
इकडं आण, चल.
मुक्त गोठा नाही.
नाही करायचं मला.
मुक्त गोठा, मुक्त.
दाजी, तुमच्याकडे मुक्त गोटा नाही का? नाही, काम चालू आहे दादा आपलं.
काम चालू.
आपल्या मुक्त गोठ्याचं त्याचं काम चालू आहे समजायचं.
दादा, लाईक करून घ्या.
लाईव्हला लाईक करा आपल्या.
मुक्त गोठ्याचं काम चालू आहे आपल्या.
काम चालू आहे समजायचं ना.
काम चालू आहे.
चला, लाईव्हला लाईक करून घ्या, पटापटा लाईक करा.
त्या चिमुकलीसाठी लाईक करा.
वजन आणला, सगळ्या आणलाय.
हा, चिमुकली लय गोड चिमुकली काय साधी खत्तर नाही.
कसला दूर उडतोय मम्मी.
या. कर ना चालू.
स्वच्छता पाहिली पाहिजे बरं का मित्रांनो.
काय आम्ही टाकली टाकली नसती होय.
डबे आणून मी भरतो, मग मी टाकीन आणि तुम्ही कुठे घाला.
माझ्यासाठी एक जणांनी लाईक केलं बरं का.
बघू दे.
चार आहे तीनच मी
काय
नाही आली का नाही सांगतो मग.
चला, लाईक करून घ्या पटापटा.
त्या चिमुकलीसाठी.
चला, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा.
हा काही आपल्या घरचं वासरू लय छोट आहे अजून आणि ही मला डायरेक्ट मारती डायरेक्ट. आता शेणा बिना टाकायचं तर खायला बिला टाकायचंय. का आपला मुक्त गोठा झाडून घ्यायचंय आपल्याला. काय कालवाडे आपल्याला हे कोणत्या सुद्धा काय आहेत नाही तर.
हा, वाढती संख्येच्या
सकाळी इकडं सफाई चालली. एक जण शान टाकतंय, एक जण गाया बांधतंय, एक जण कमीट वाचतंय, एक जण खुराक टाकतंय. हे स्वच्छ चालली.
काळी गोळी ह्यात आणून का टाकली?
आ मला काय माहिती. लाईव्हला लाईक करा पटापटा. बोलती काय बोलती, तुम्ही काळजी करू नका, फक्त कमेंट करीत राहा.
माझ्यासाठी लाईक केलं पाहिजे बरं का.
तुमच्या कमेंटचं 100% उत्तर भेटल्या जाईल.
कमेंट करा, काय माहिती असं पाहिजे असेल तर विचारू शकता.
माझ्यासाठी लाईक. आज 100चं टार्गेट आहे, 100चं टार्गेट. आज रातभर आज काय झालं की 100चं टार्गेट. ए बाबा,
आज हिला चॅनल भेटलाय ना बोलायला.
लाईव्हला लाईक करा ना 100%. काकी स्वच्छता एका शेतकरी तुमच्यासाठी लाईक करून घ्या.
तू तिला आई बापच खतरी लेकरं करून नसायचं.
खोट बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही. कुठून? अहिल्यानगर जिल्ह्यामधून.
मग ते पोरगी काय पण फार काय ते
तिला आणि काय रे बाबा
आता खातोय काय त्यांना? मग त्याला यायचं असेल तर ते येईल, मग मला काय करायचं?
आणि
मी येते ना. कुठून सांगा कमेंट मध्ये पटा पटा.
ए बसंती टाकले का? हा.
कमेंट थांबल्या वाटतं. मला का वाटलं की ओ दादा, हिला इथं भांडू नका, वाचरू लई हिरवी.
दर
लाईक करायचं विसरायचं नाही. तुम्ही काय सांगता?
लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असलं तर सब करून घ्या. हॅलो हॅलो, टाक चारा काढ दारा, दूध उत्पादक शेतकरी. हो का अशा गाया भरल्या जातात. हो का आता खुराक आणलंय दोघींना, मग अख्ख्याला डायरेक्ट तिच्यातच टाकून द्यायचा. आपल्याला गव्हाणीचं काम चालू करायचं आहे. हॅलो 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 हॅलो, नमस्कार. मम्मी, 3% चार्जिंग आहे. 3% चार्जिंग आहे. आख्याला माझा नमस्कार, नमस्कार. इधर 2 मिनिटं. हॅलो, आख्याला माझा नमस्कार, दादांना पण.
चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा.
तुला
लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंटचं 100% उत्तर दिलं जाईल. फक्त कमेंट करीत राहा.
दे दिलं जाईल तुमच्या कमेंटचं उत्तर. आम्हाला वाटतंय कमेंटच थांबली. आम्हाला तसंच वाटतंय. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. आता खायला टाकायचंय, खुराका आणून ठेवल्या तर पटापटा खुराका टाकायची.
काय कोणत्या गायला ठेवलं मला करायला?
खोट खोट बोलायचं नाही.
हा
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पुरीला लाईक करून राहायचं नाही.
हा, पुरीला होतं नाही का? नवरीला घातलं होतं.
त्या गायला
हा
ते एका गायला होय.
हा, तर पुरीला होतं म्हणून ठेवलंय.
काय
आता कसं
जायची काय म्हणजे गाडकी
कोणी?
बघू मला कसं दिसतंय.
एकदा बोला तुम्ही.
ही माझ्या पप्पा खायला टाकाय चालले.
गोठा दिसतो म्हणाला काय व्यवस्थित सांगा की दिसत नाही मग.
जाकडे जाकडे जा.
सर.
नमस्कार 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 नमस्कार. आख्यांना नमस्कार, आख्यांना नमस्कार आहे तुम्हाला. नमस्कार नमस्कार आख्यांना माझा नमस्कार. मी नवीन लाईव्हला आले, माझ्या मम्मी येऊनच देत नाही, म्हणलं आज यावं.
हा, नमस्कार नमस्कार दादा म्हणतात नमस्कार, तुम्हाला पण
हाय.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
तुम्हाला पण. आता दिसते की
बंद करून चालू करू वाटत नाही.
वाटतं
वाट्या चार.
त्या इथं खाली लावला तर चालतंय पिलाचा.
दिसत नाही काय?
दिसतात गाय असं खाली लावलंय त्या कोपऱ्यात लाव, तिकडल्या साईडला.
आता बरोबर
लय आपल्या गाया दिसणार नाहीयेत, कारण तिथं वर लावलाय आपल्याला खायला
बंद करून चालू करतो.
वाढली
बिला टाकायचंय, त्यामुळं वर लावलाय, त्यामुळं आपल्या गाया नीट दिसणार नाहीयेत. मग तुम्हाला एका व्हिडिओ मध्ये गाया दिसते, मग आम्ही दाखवू थोड्या वेळाने गाया दाखवतो ना. आणि
खाली या इकडं ना, मी सांगते तुम्हाला मांडायला. चला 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 चला.
आम्ही घरचा बघा हे केलाय आणि एक बारकाच आहे, छोटाच आहे तो, पण लय खातोय तो, मला तर डुसकीच देतोय डायरेक्ट. 12 जण आहेत.
वाढते.